A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. प्राचार्या सरवरी जोहरा यांची सेवानिवृत्ती, विद्यालयाच्या वतीने कार्यगौरव सोहळा संपन्न. कळमनुरी येथील गुलाम नबी आझाद उर्दू महाविद्यालयाचे प्राचार्य सरवरी जोहरा बुतुल हे सेवानिवृत्त झाले असता विद्यालयाच्या वतीने त्यांचा कार्यगौरव सोहळा साजरा करीत त्यांना निरोप देण्यात आला. शहरातील गुलाम नबी आझाद उर्दू महाविद्यालयाच्या प्राचार्या सरवरी जोहरा बुतुल हे वयोमानानुसार 31 ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाल्या. 14 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी विविध उपक्रम राबविले. शिस्त, अनुशासन, सहविद्यालयच्या भौतिक सुविधासाठी प्रयत्न केले. त्यांचा या कार्याचा गौरव सोहळा विद्यालयाच्या वतीने आयोजित करीत आज त्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अझरुद्दीन कादरी तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक आयुब पठाण, शेख मोहिउद्दीन अहमद यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमर फारूक शेख यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक शेख इलियास यांनी केले. कार्यक्रमात सरवरी जोहरा बुतुल यांचा सहपरिवार सत्कार करीत भेटवस्तू देण्यात आली व भावी जीवनासाठी शुभेच्छा देण्यात आली. सत्कारास उत्तर देताना सरवरी जोहरा यांनी आपल्या मनात आदर्श शाळा घडवण्याचा मानस प्रत्यक्षात सर्व शिक्षक वृंदांच्या सहकार्याने घडला असून यापुढे शिक्षकांनी एक दिलाने विद्यार्थी, पालक व व्यवस्थापन यांचा समन्वय कायम ठेवत शैक्षणिक दर्जा सतत वाढवण्याचे कार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमास शेख मुनीर, मंसूर बेग, फारूक पाशा, सिराज समदानी, शेख जमीर, असरार सिद्दीकी, इम्रान अली, तौकीर पटेल, रफीक पठाण, जाहेद हुसेन, मुंतजीब सिद्दीकी, सादेक अली, जिशान सिद्दीकी, अक्रम नाईक, जाहेद कुरैशी, मोहम्मद हाफिज, सिबगत काझी, मोहम्मद रफीक, शाहेद हुसेन, कासिफ काझी, शेख लतीफ, मैनुक हक आदीसह महिला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अफजल रहमान, जफर पठाण, शेख खलील, मुदस्सीर पठाण, मिर्झा नूर बेग, मुजीब आर रहमान, जाकीर खतीब, निशांत बुरसे यांनी परिश्रम घेतले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.